नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी मुगाचा असा पौष्टिक नाश्ता घेऊन आलेले आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला सारखी सारखी भूक लागत असते आणि आपल्याला काहीतरी खाऊ वाटत असते, त्याच्यामुळं हा नाश्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप पौष्टिक असा आहे. तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीकडे जाऊया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी 1 ते 1.5 वाटी स्वच्छ असे धुवून घेतलेले मूग रात्रभर भिजू घातले होते. आता हे व्यवस्थित असे फुगलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. जेवढे बसतील तेवढे मूग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता स्वच्छ पाण्याने धुतलेल्या 5 ते 6 मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यांना 2 कट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे 2 तुकडे करायचे आहेत आणि ते मिक्सरमध्ये ॲड करायचे आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि चवीप्रमाणे तसेच मीठ टाकायचे आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे पाणी आणि हे मिश्रण व्यवस्थित एक अर्धा मिनिट हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला कांदा ॲड करणार आहोत. कांदा व्यवस्थित ॲड करून झाला की पुन्हा एक अर्धा मिनिट याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे एक 5 ते 6 मिनिट झाकून ठेवायचं आहे. गॅसवरती तवा ठेवून किंवा पॅन ठेवून त्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल ही सगळ्या साईडनी व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आता आपण याच्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं मुगाचं ते डोशाच्या प्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पसरून घेणार आहोत. गॅसची फ्लेम या साईडला आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आपण बेसन पोळी जशी टाकतो तसंच हे आपल्याला त्या तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आता या स्टेपला याच्यावरती आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून आपण चेक करूया 2 मिनिटानंतर हे व्यवस्थित भाजलेलं आहे का, खाली चिकटत नाही आहे तव्याला, याचा अर्थ हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याला आपण पलटून घेणार आहोत. एक पलटी मारून व्यवस्थित परत एकदा झाकण लावून त्याला एक अर्धा मिनिट ते 1 मिनिट व्यवस्थित पुन्हा शेकून घ्यायचं आहे. आता चेक करूया हे झाले का तयार. आता हे आपण पलटून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता हे तयार झालेलं आहे. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाचेही डोसे तयार करून घ्यायचे आहेत. मी याच्यासोबत टोमॅटो सॉस दिलेला आहे. तुम्ही ऑर्डर कोणतीही चटणी किंवा सॉस देऊ शकता. जे लोक मूग किंवा मुगाची भाजी खात नाही त्यांना तर समजणारही नाही याच्यामध्ये काय ॲड केलं आहे. त्यांना तर पहिले हे खायला घाला. कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये कळवा. फॅमिलीलाही चारा आणि माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.